धरणग्रस्तांनी मांडल्या गणेश उत्सवाच्या देखाव्यातून व्यथा. हातकणंगले तालुक्यातील खोची येथील चंद्रकांत पाटील यांची संकल्पना. हातकणंगले तालुक्यातील खोची येथील चंद्रकांत पाटील यांच्या परिवारानं गणपतीच्या सजावटीच्या माध्यमातून धरणग्रस्तांच्या व्यथा मांडण्याचा प्रयत्न केलाय.
कळंबवाडी धरण झालं, परिसर सुजलाम सुफलाम झाला. पिण्यासह शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघाला. घराघरात संपन्नता आली. मात्र यासाठी घर, जमीन जागच्या जागी सोडून विस्थापित झालेल्या धरणग्रस्तांना न्याय मिळालेला नाही. हक्काची जागा आणि शेतजमिनीसाठी ते गेली छत्तीस वर्ष शासन दरबारी खेटे घालत आहेत. मात्र गेंड्याची कातडीच्या आजवरच्या सरकारला प्रश्न सोडवावा वाटला नाही. खोची येथील चंद्रकांत पाटील यांच्या परिवाराने गणपतीच्या सजावटीच्या माध्यमातून धरणग्रस्तांच्या व्यथा मांडण्याचा प्रयत्न केलाय. खोचीतील नानिवडे वसाहत येथे ही संकल्पना पाहण्यासाठी धरणग्रस्त गर्दी करत आहेत. या उपक्रमासाठी मारुती पाटील, शरदचंद्र पाटील, संदीप पाटील परिवारानं परिश्रम घेतले. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, पेठवडगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.